Brought to you by Tecno Camon thirty series.
शनिवारी मध्यरात्री पुण्यात झालेला अपघात अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलाय. दारूच्या नशेत दोघांना चिरडलेल्या आरोपीची ज्या रुग्णालयामध्ये ब्लड टेस्ट करण्यात आली होती ते रुग्णालय होतं पुण्यातलं ससून रुग्णालय. ससूनच्या दोन डॉक्टरांनी आरोपीचं ब्लड सॅम्पल घेतलं खरं, पण घेऊन ते डस्टबिनमध्ये फेकलं. त्यानंतर एका दुसऱ्याच व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेऊन त्यावर आरोपीचं नाव लिहून ते फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलं. या ब्लड सॅम्पलची अदलाबदली केल्याप्रकरणी दोन डॉक्टरांना अटक जरी करण्यात आली असली तरी ज्या रुग्णालयात हा सगळा प्रकार घडला ते रुग्णालय होतं पुण्यातलं सगळ्यात प्रसिद्ध सव्वाशे वर्ष जुनं असलेलं ससून रुग्णालय. ससूनमध्ये घडलेल्या या कारनाम्यांची यादी जर आपण वाचली तर ती कमीच आहे. गरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना उपचार देणारं ससून रुग्णालय आता दिवसा ढवळ्या होत असलेल्या गैरकारभारांमुळे ओळखलं जात आहे. पुण्यातील ड्रग्ज माफिया ललित पाटीलला या रुग्णालयामध्ये मिळालेली व्हीआयपी ट्रीटमेंट असो की चक्क उंदीर चावून एका गरीब तरुणाचा या रुग्णालयात झालेला मृत्यू असो, सर्रास होत असलेल्या गैरव्यवहारांमुळे ससून रुग्णालयात चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतोय. गेल्या दोन वर्षात नेमक्या कुठल्या कुठल्या गैरव्यवहारांमुळे, कुठल्या कारणांमुळे ससून रुग्णालय चर्चेत आलं, थोडक्यात ससून मधल्या कारनाम्यांची नेमकी यादी किती मोठी आहे हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुण्यातील ससून रुग्णालय महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सरकारी रुग्णालयांपैकी हे रुग्णालय एक आहे. अठराशे सत्तावन्न मध्ये हे रुग्णालय बांधण्यात आलं होतं. अनेक मोठ्या व्यक्तींवर या रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आलेत. गरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना उपचार देणारं अशी ससून रुग्णालयाची ओळख आता पुसली गेली आहे. हे रुग्णालय आता ओळखलं जात आहे ते दिवसा ढवळ्या होत असलेल्या गैरकारभारांमुळे, पोलिसांना गुंगारा देण्याचं ठिकाण असल्यामुळं. ससूनमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये झालेल्या गैरप्रकारांवर नजर टाकूयात. यामध्ये सगळ्यात केंद्रस्थानी जे प्रकरण होतं ते म्हणजेच पुण्यातलं ललित पाटील ड्रग्ज प्रकरण. यामुळे ससून रुग्णालयाचा कारभार चव्हाट्यावर आला होता. ड्रग्ज माफिया ललित पाटीलला ससूनमध्येच व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचा आरोप होता. ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी ललित पाटीलला ससूनमध्ये आणण्यात आलं होतं. ललित पाटीलचा ससून रुग्णालयातील मुक्काम वाढवण्यासाठी तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजीव ठाकूर यांची मदत घेण्यात आली होती. ठाकूर यांच्या सांगण्यावरूनच डॉक्टरांनी ललित पाटील आजारी असल्याचे खोटे रिपोर्ट तयार केले होते. ललित पाटीलने ससूनमधून पळ काढल्यानंतर अनेक डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची यामध्ये अटक झाली होती. काहींवर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली होती. यानंतर दुसरं जे प्रकरण आहे ते म्हणजे ससून रुग्णालयामध्येच आयसीयू मध्ये एक उपचार घेत असलेल्या तरुणाचा उंदीर चावल्यामुळे मृत्यू झाला होता. सागर रेणुसे असं मृत्यू झालेल्या या तीस वर्षीय तरुणाचं नाव होतं. सागर रेणुसेचा भोर तालुक्यात अपघात झाला होता. सोळा मार्चला त्याला ससून रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आयसीयू मध्ये उपचार सुरू असतानाच त्याची प्रकृती खालावली. त्यानंतर नेमकं झालंय तरी काय याचा शोध पोलिसांनी घेतला असता उंदीर चावल्याचं समोर आलं होतं.
या सगळ्या प्रकरणानंतर उंदीर चावल्यामुळे मृत्यू झाल्याप्रकरणी डॉक्टर ajay taware यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तेच डॉक्टर तावरे ज्यांनी पुणे अपघात प्रकरणात ब्लड सॅम्पलची अदलाबदली केली होती. डॉक्टर ajay taware पुण्याच्या ससून रुग्णालयाचे आधी वैद्यकीय अधीक्षक होते आणि याच उंदीर चावल्याचे जे प्रकरण आहे, ज्या तरुणाचा मृत्यू झाला, या प्रकरणामुळे त्यांची बदली करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना फॉरेन्सिक मेडिसिन अँड टॉक्सोलॉजी विभागाचा पदभार जो आहे तो त्यांच्याकडे सोपवण्यात आला होता. यानंतर तिसरं जे प्रकरण आहे ते म्हणजे ससून रुग्णालयात निवासी डॉक्टरांनी मद्यपार्टी केल्याची एक घटना घडली होती. यावेळी काही मद्यधुंद डॉक्टरांनी निवासी महिला डॉक्टरांच्या खोलीच्या दरवाजाची काच देखील फोडली होती. या प्रकरणी एका महिला डॉक्टरने तक्रार सुद्धा केली होती आणि या प्रकरणाची दखल स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली होती. यानंतर वैद्यकीय बिलामध्ये त्रुटी न काढण्यासाठी लाच घेण्यावरून एका ससून रुग्णालयातील वरिष्ठ लिपिक अधिकाऱ्याला सुद्धा पकडण्यात आलं होतं. अडीच हजारांची लाच घेताना या अधिकाऱ्याला अटक सुद्धा करण्यात आली होती. यानंतर ससून रुग्णालयामध्ये किडनी रॅकेट चालत असल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. हा आरोप अजय तावरेवरच झाला होता. ससूनच्या कॅन्टीनमधून अंमली पदार्थाची विक्री होत असल्याप्रकरणी कॅन्टीनमधील कामगाराला सुद्धा अटक करण्यात आली होती. एकंदरीत जर आपण बघितलं तर अनेक गैरव्यवहार गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला ससून रुग्णालयामध्ये पाहायला मिळाले. डॉक्टरांवर कारवाई असेल, निलंबन असेल आणि आता तर थेट अटक असा ससून रुग्णालयाचा हा प्रवास आहे. गोरगरीब मोठ्या आशेनं देवासमान मानून विश्वास ठेवून रुग्णालयाची वाट धरतात, पण याच रुग्णालयांमध्ये दिवसा ढवळ्या असे प्रकार जर घडत असतील तर कुणावर लोकांनी विश्वास ठेवावा हा प्रश्न निर्माण होतोय. आणि यामुळेच एकंदरीत प्रतिष्ठित असलेल्या ससून रुग्णालयाची जी विश्वासार्हता आहे ती धुळीस मिळालेली आहे. तुम्हाला एकंदरीत या सगळ्या प्रकारावर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.